आता ग्रेव्हीसाठी कांदा आपण भाजून घेणार आहे पहिल्यांदा. तर मित्रांनो, आपली ग्रेव्ही जी आता बारीक वगैरे करून त्यानंतर फोडणी दिली आहे. मित्रांनो, शाकाहारी ताट दोन दिवस झालं भरपूर चालले आहेत. आता आपल्याकडे शाकाहारी रस्सा संपला, परत आणि बनवायला सुरुवात केली. आज सकाळ सकाळीच हॉटेलवरती आलो आहे आम्ही, कारण आज बनवायची आपल्याला ग्रेव्ही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता ग्रेव्ही बनवायची म्हणून लवकर आज सकाळी हॉटेलला आलो आहे. बरंचसं काम आवरून घ्यायचं आहे, मार्केट वगैरे पण आणायचं आहे अजून. बाकीचं बोर्डचं तुम्ही म्हणताय बरेच दिवस झालं लावून घ्या. आता हा इकडे बोर्ड आहे, तो लावायचा आहे. ॲक्च्युली राहिलं होतं याच्यासाठी. ही जी पार मी आता घेऊन आलो आहे, ही पार आमची नेली होती कोणतरी, ती आता आणून दिले, ह्याच्यामुळे राहिलं होतं. आता आपण बाहेर नळं पहिला रोवून घेऊया. बोर्ड आज फिट करता येईल किंवा उद्या करूया, पण मेन काम आहे तिकडचं नळ उभा करणं. हे ग्रेव्हीसाठी लागणारं काजू कणी, मगज, तीळ, जिरं वगैरे सर्व बॉईल करून घेतलं आहे. हा इकडे आपण टोमॅटो कापून ठेवला आहे, आणखीन ह्या बाजूला कांदा ग्रेव्हीसाठी लागणारा. आता कांदा पहिल्यांदा भाजून घ्यायचा, त्याच्यानंतर मग कांदा थोडा भाजल्यानंतर, थोडा म्हणजे नव्वद टक्के भाजल्यानंतर मग आपण टोमॅटो टाकून त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कांदा एकत्र भाजणार आहोत. आणि हा जो इकडे खडा मसाला काढला आहे तो ग्रेव्हीसाठी लागणार आपल्याला. ग्रेव्हीचा कांदा भाजण्यासाठी आपण तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये तूप आणि तेल दोन्ही पण आहेत. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये तूप का वापरलं आहे, तर आपण तूप वापरलं आहे कारण मागच्या ग्रेव्हीमध्ये तुम्ही जो ग्रेव्हीचा व्हिडिओ बघितला असेल त्याच्यामध्ये आपण डालडा वापरला होता. तर आता हॉटेलमध्ये आम्ही डालडा वापरणं बंद केलं आहे, कारण त्याचे दुष्परिणाम बरेचसे समोर येत आहेत. त्याच्यामुळे आता कोणत्याही जेवणाला डालडा वापरायचा बंद केला आहे, त्याच्याऐवजी आम्ही तूप वापरतो. घरी आमच्या तूप काढलं जातं, त्याच्यामुळे तसं काही विषय एवढा येत नाही. फोडणीला फक्त थोडंसं तूप वापरावं लागतं आम्हाला. तर आता आपण कांदा पहिला भाजून घेऊ, त्याच्यानंतर मग ग्रेव्हीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपली ग्रेव्ही जी आता बारीक वगैरे करून त्यानंतर फोडणी दिली आहे. आता हे एक अर्धा तास शिजवायचे, आणखीन मग बंद करून आम्ही जाणार घरी. अजून जेवण झालेलं नाही सकाळचं, आता दीड वाजलेत. आता जेवायचं, आणखीन परत रिटर्न घरी इकडे यायचं हॉटेलवरती आणि मग जेवणाला सुरुवात करायची. तर मित्रांनो, आपण इथे हे नळे दोन उभा करून घेतलेत. आता सेट झाल्यानंतर मग याला बोर्ड लावायचा आहे. शक्यता आहे की उद्या किंवा संध्याकाळपर्यंत लावेन, पण संध्याकाळी याला कोणतरी एक मत्ते लावणंच पाहिजे. आपला एक कामगार आहे, तो आल्यानंतर बघूया. आणि जरी नळं बरोबर फिट नाही झाले तर मग उद्या लावणार आहे. तर इकडचं फिट करून घेतला, इकडचं अजून याला काम आहे बऱ्यापैकी.
दुसरी गोष्ट म्हणजे हा बोर्डचा बरोबर मापावरती बसलाय का नाही ते पण बघावं लागेल. वर खाली मेजरमेंट बरोबर झालं आहे का नाही ते पण बघावं लागेल. झालं असेल तर वेल अँड गुड, बोर्ड आपल्याला लागू शकतोय. बाकी इथे हंडी पण लावायची आहे अजून. ही हंडी मला वाटते हा जो नळा बारका दिसतोय तुम्हाला छोटा, त्याच्या बाजूला बरोबर लावावी किंवा जो पाट गेला त्याच्या इथे या बाजूला लावायचे. बघू कुठपर्यंत वायर येते त्या हिशोबानं लावून घेऊया. तर मित्रांनो, आपली शाकाहारीची भाजी आज आहे कोबी, ते आता बनायला आले ते झाले. मागच्या वेळेला येल्लोमध्ये बनवली होती, यावेळेला रेडमध्ये बनवले. ही कोथिंबीर आज शेतातून आणली आमची घरची कोथिंबीर. मागच्या वेळेला तुम्हाला एक प्लॉट दाखवला होता, ते कोथिंबीर केले म्हटलं होतं, तिकडची बऱ्यापैकी कोथिंबीर आले. उद्या गेलो की तिकडचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. बाकी बाजारामध्ये अशा प्रकारची कोथिंबीर तुम्हाला मिळणार नाही आणि याच्यावरती कुठल्याही प्रकारचे केमिकल किंवा काही नाही आहे, ऑर्गॅनिक आहे, एकदम फ्रेश. आजची पहिली ऑर्डर आपल्याला काजू मसाला पार्सलची आहे. सुरुवात झाली आजच्या ऑर्डरला पार्सलपासून. तर मित्रांनो, संध्याकाळचे आठ वाजून आठ मिनटं झालेत. आपल्याला एक ऑर्डर गेले पनीर सॉरी काजू मसाला पार्सल गेले. त्याच्यानंतर एक पण ग्राहक अजून नाही आहे अद्याप. लाईट्स का लागले नाही? स्विच ऑन आहे, लाईट्स लागले नाही, त्याचा काय फॉल्ट आला आता आत्ता बघू शकत नाही, आता उद्याच बघावं लागेल. ते मगापासून बरंचसं वारं सुटलं आहे, शक्यता आहे की ते तिथं काहीतरी पडलं आहे त्या वायरीवरती, खेचून पिन वगैरे निघाली किंवा वायर वगैरे तुटली असावी कदाचित, त्यामुळे हंडी लागल्या नाहीत आज. तर आज शनिवार आहे, वातावरण शांतच वाटायला आलं आहे बाहेरचं. ग्राहक किती होते बघूया. शनिवारचं मोस्टली कमी असतं आहे, पण मागच्या शनिवारी बऱ्यापैकी ग्राहक झाला होतं. या शनिवारी कसं होतं ते अपडेट देतोच तुम्हाला. बाकी विषय असा आहे की मार्च महिन्यामध्ये हॉटेलचा बिझनेस बऱ्यापैकी डाऊन होतो. म्हणजे माझा मागच्या दोन वर्षाचा अनुभव आहे. मार्च महिना आल्यानंतर मार्च एंडिंग असतं, बऱ्याच लोकांना सेटलमेंट करायचे असतात, त्यांचं लोन्स वगैरे असेल किंवा बाकीचे कॅश व्यवहार असेल, फायनान्शियल व्यवहार जे पण असेल त्याचं सेटलमेंट करायचं असतं बऱ्याच लोकांना. त्याच्यामुळे मार्च महिना असा आहे की हॉटेल लाईनमध्ये भरपूर स्लॅक पडतो. आता मला वाटतं मागच्या वर्षी मला मार्चमध्ये पंधरा वीस तारखेनंतर एकदम स्लॅक पडला, तो एप्रिलच्या पंधरा तारखेपर्यंत बिझनेस पूर्ण डाऊन होता. आणि असं माझ्या फक्त हॉटेलला नाही, अशा बऱ्याच हॉटेलला तो बिझनेस त्यावेळेला डाऊन झाला होता. मग आता त्यावेळी मी कुरामध्ये होतो, म्हणजे त्या भागामध्ये. आता ह्या भागामध्ये मार्चमध्ये आपल्याला काय बिझनेसवरती परिणाम होतो ते येणाऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. बाकी बघू आज पहिलं टेबल किती वाजता लावलं आहे लागतंय. आज पार्सलची ऑर्डर पहिली गेलेली आहे, पण टेबल किती वाजता लागतोय ते तुम्हाला नंतर मी लागेल तसं सांगेन, अपडेट देतो.
तर मित्रांनो आपल्याकडची लाईट गेले, बाहेर वारं सुटलं आहे बऱ्यापैकी, म्हणजे जास्त सुटले, आणखीन पावसाचं वातावरण झाल्यासारखा विषय झाला आहे बाहेर. आता चार्जिंगचे बल्ब चालू आहेत तेवढेच, बाकी बाहेर अंधार आहे. ग्राहक अजून लागले नाहीत. तर मग अशी एक टेबल होऊन गेला. <clears throat> त्याच्यानंतर वातावरण जे बिघडले त्यावेळेपासून ग्राहकच नाहीत. त्याच्यामध्ये आता लाईट पण गेले बरेच वर. आता हा शाकाहारी पण रस्सा परत बनवायला लावलो आहे, कारण आपल्याकडे एक पार्सल आलं होतं. पार्सल ते घेऊन गेले, फक्त शाकाहारी रस्सा पाहिजे होता, त्यांच्या घरामध्ये काय ते कार्यक्रम आहे आणि शाकाहारी ताटा म्हणजे शाकाहारी लोकांच्यासाठी रस्सा घेऊन गेले पार्सल होता तो सर्व त्यांनी रस्सा घेऊन गेला. आता आम्ही परत बनवायला लावलो आहे, कारण शाकाहारीचे ताटं पण बऱ्यापैकी जात आहेत. सध्या बाहेर आता ऑर्डर आहे, टेबल चालू आहे, पण त्यांची ऑर्डर देऊन आलेलो आहे. त्याच्यामुळे आता शाकाहारी रस्सा हा बनवताना व्हिडिओ बनवतो आहे. बाकी आता शाकाहारी रस्सा बनवल्यानंतर आपल्याकडे दोन ऑर्डर आहे स्पेशल व्हेजच्या, त्या त्यांना रिक्वेस्ट केले थोडंसं थांबा, शाकाहारी रस्सा संपला आहे, तो बनवल्यानंतर परत तुमची लगेच ऑर्डर आम्ही देतो म्हणून. त्यांना काही अडचण नाही, थांबलेत ते. आता हा परदेशी रस्सा बनवूया, त्याच्यानंतर त्यांची ऑर्डर पिकअप करायची आहे. शाकाहारी ताटं पेंडिंग होते, त्यांचे ऑर्डर निघाले. आता आपल्याकडे पुढची ऑर्डर आले दोन चिकन फ्रायचे. ही त्यांची चिकन फ्रायची प्लेट तयार होते आणि ही त्यांची ताटं तयार झाले दोन चिकन फ्राय. तर आपल्याकडे पुढची एक ग्रुप ऑर्डर आले, चिकनचे आहेत आणि एक स्पेशल व्हेज ऑर्डर आहे. त्यांच्या आता ताटं लावली आहेत, तर जेवण बनवायला पण सुरुवात केली आहे. इकडे शाकाहारी जेवण पण लावलं आहे आणि नॉनव्हेजचं पण जेवण. त्यांना दोन्ही ताटं एकत्र पाहिजे होते, त्याच्यामुळे सर्व ग्रेव्ही पहिला मारून घेतली. मित्रांनो रात्रीचे बारा वाजून तेरा मिनटं झाले, सव्वा बारा झालेले आहेत. क्लोजिंग झाली आहे बऱ्यापैकी. किचन वाइंडअप झालं आहे, बाहेरचं फक्त चेअर वगैरे ठेवायचे राहिले आहेत. फ्लोअर वगैरे क्लिनिंग झाला आहे. आज ग्राहक थोडे कमीच झाले, म्हणजे काल जसे झाले सेम. बाकी काल मी जो विषय मांडला होता तुमच्याजवळ की जागा चेंज करण्यावरून, त्याला बरेचसा प्रतिसाद आला आहे तुमच्याकडून, कॉल आले, मॅसेजेस आले आहेत, कमेंट्स बॉक्समध्ये बऱ्याच लोकांनी आप तुमची आपापली प्रतिक्रिया नोंदवली आहे, त्याबद्दल खरंच धन्यवाद तुमचे. काहीतरी चांगलं होण्यापाठीमागं तुम्ही सपोर्ट दाखवताय आणि एखादी गोष्ट तुमच्यासाठी म्हणजे माझ्यासाठी काय चांगले आहे त्याच्यासाठी तुम्ही मार्गदर्शन करताय, त्याबद्दल खरंच खूप तुमचा आभार आहे. कॉल करून पण तुम्ही सजेशन देताय की एखादा असं अशा जागी तुम्ही ही जागा निवडू शकताय ऑप्शनमध्ये, किंवा तुमचा अनुभव आहे, तुम्हाला मार्केटबद्दल जे अनुभव आहेत त्या हिशोबानं तुम्ही सजेशन देताय की तुम्ही ही जागा बघा किंवा ह्या पद्धतीने बघा ट्राय करून. खरंच बरं वाटतं. म्हणजे तुमच्याबरोबर केलेली एखादी गोष्ट शे म्हणजे तुमच्यावर शेअर केलेली एखादी गोष्ट तुम्ही ती त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल याबद्दल तुम्ही खरंच ठामपणे सांगता. आपुलकी निर्माण होते. यूट्यूब हे एक माध्यम आहे तुमच्याबरोबर सा म्हणजे संभाषण साधण्याचं किंवा माझे काय प्रॉब्लेम असेल किंवा अजून काय, पण त्याला तुम्ही प्रतिसाद देता हे खूप महत्त्वाचं आहे. बाकी त्याविषयी विचार चालू आहे. आज कालचा विषय मांडला, त्याच्यानंतर बरेचसे तुम्ही कमेंट केले आणि त्याच्या त्या मुद्द्यावरती एक ठामपणे आता निर्णय होतोय. म्हणजे एक सपोर्ट असला ना पाठीमागे की हा जे मी बोललो ते बरोबर आहे आणि ते केलं पाहिजे, त्याची गरज आहे असं ज्यावेळी वाटतं त्यावेळी अजून हां ठीक आहे बाबा, सगळ्यांचा सपोर्ट आहे तर आपण करूया, काही ना काहीतरी करूया. जागा बघण्यासाठी अजून उत्साह येतो, त्याच्याविषयी प्लॅनिंग करायला तयार चालू होतात, काय करायचं काय नाही करायचं, ब्रँडिंग करायचं, सर्व काही करायचं, एकदमच करायचं, आत्मविश्वास निर्माण होतो. हे शक्य होतं तुमच्यामुळं, कारण जर तुम्ही बोलला असतात की नका तुम्ही जागा चेंज नका करू तर कुठेतरी माझा तो विचार मी बदलला असता. असो, फायनली मी निर्णय घेतो आहे, पण आपण जागा मूव्ह करायच्या अगोदर मार्केटचं नॉलेज घेणार. आपल्याला जिथं जायचं आहे तिथं परत अशाच बिझनेस नको आहे, म्हणजे एकदम आउटसाईडला असं हॉटेल बघून आपण करणार नाही आहोत. दोन आहेत तो ऑप्शन माझ्याकडे सध्या, म्हणजे मी ठरवतो आहे. एक तर जागा बघायची रेंटवरती पूर्ण प्लॉट रिकामा, विकत मिळाला तर बेस्ट आहे, पण मला नाही वाटत विकत कोणी देत आहे, कारण अशा चांगल्या मोक्याच्या ठिकाणी जरी रिकामा प्लॉट भेटला त्याच्यावरती कन्स्ट्रक्शन करून जरी केलं एक तीस पस्तीस वर्षाचा चाळीस वर्षाचा बॉन्ड करून तरी ठीक आहे, किंवा बांधलेली जागा असेल तरी पण ठीक आहे, त्याचा पण एक दहा पंधरा वीस वर्षाचा करार करता येईल, आणखीन मग चालवता येईल ते. जशी मिळेल तशी प्रॉपर्टी आपण ती घेणार आहोत, फक्त जागा तशी मोक्याची पाहिजे. जसं काय आता येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते अपडेट मी देणारच, नेमकं कुठे मी बघतोय आणि काय कुठलं मार्केट आहे, कसं काय होतं आहे ते सर्व काही. एक महिन्याला जाईल, दोन महिने जाईल, पावसाळा पण जाईल, माहिती नाही किती दिवस लागतील, पण योग्य जागा मिळाल्यानंतर लगेच मूव्ह करणार एवढं मात्र खरं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय. चल बोके बाय बाय बोल. नाही.